नागपूरमधील हिंसाचारानंतर आता तणावपूर्ण शांतता शहरात पाहायला मिळते. अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत संचारबंदी लागू करण्यात आली. पुढील आदेशापर्यंत संचारबंदी ही कायम असेल. पोलिसांकडून समाजकंटकांचा शोध सध्या घेतला जातोय. नागपूरमध्ये पसरलेल्या हिंसाचारावर पोलिसांनी नियंत्रण मिळवलंय. मात्र खबरदारीचा उपाय म्हणून अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत कर्फ्यू लावण्यात आलेला आहे. त्यामुळे संवेदनशील भागात आदेश असेपर्यंत कर्फ्यू कायम राहील. त्यामुळे नागपुरातील हिंसाचारानंतर आता नागपूरमध्ये तणावपूर्ण शांतता सुद्धा पाहायला मिळते. अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत संचारबंदी ही लागू करण्यात आलेली आहे. नागपूरमध्ये सध्या तणावपूर्ण वातावरण आहे, मात्र यात देखील आता पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
तपासामध्ये आता आज देखील आपण पुन्हा चार लोकांना आपण अरेस्ट केलेले आहे काल रात्रीपासून. जवळपास चौपन्न लोक आपण आता ताब्यामध्ये आपण घेतलेली आहेत आणि सगळ्याच अँगलने. शेवटी मी बघा काल देखील म्हटल्याप्रमाणे जर का अशा पद्धतीने ठरवून जर का काही गोष्टी होत असतील, तलवारी आणणं, त्यानंतर ते मॉबमध्ये ज्यावेळेला लोक एकत्र आली होती त्यावेळेला आग लावून आग लावून टाका, खतम करून टाका आणि अशा ज्या गोष्टी केल्या त्याच्यामुळे हा मॉब जो आहे तो भडकला आणि त्यांनी तिथे हे सगळं कृत्य केलेलं आहे. त्याचे सूत्र सूत्रधार कोण हे देखील आम्ही शोधतो आणि लवकरच ते देखील आपण ताब्यामध्ये घेऊ.